नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
झाडाला राखी बांधून साजरे केले वृक्ष रक्षाबंधन. वंदे मातरम संघटनेचा अनोखा उपक्रम. चला निसर्गाशी जोडू नाते हा संदेश घेत जेजुरीतील वंदे मातरम संघटनेच्या कार्यकर्त्यांनी 50 वर्ष जुन्या जेजुरी ST बस स्थानकात स्थानिक प्रशासनाकडून तोडण्याचा प्रयत्न हाणून पाडला आणि पालवी फुटून पुनर्जीवित केलेल्या खोड वृक्षाला आपले भाऊ मानून निसर्गाशी नाते जोडण्याकरिता चक्क झाडाच्या खोडाला तिरंगा राखी बांधून अनोखे असे वृक्ष रक्षा बंधन साजरे केले. खरं तर शेकडो वृक्ष खास या परिसरात लावण्याकरता शासनाला प्रेरितही त्यांनी केले. जसे देशाच्या रक्षणाकरिता सैनिक लढतो, तसा याच पर्यावरणाचा आणि मानवाचे रक्षण करण्याकरता वृक्ष लढत असतो. सदर 60 वर्षाचा जो भाविक, पर्यटक, नागरिक आणि पक्षी प्राण्यांना सावलीचा आधार देणारा वृक्ष होता. वृक्ष हा शासकीय इमारत काम करण्याकरता नष्ट करण्याचा स्थानिक प्रशासनाचा डाव अखेर वंदे मातरम कार्यकर्त्यांनी उधळून लावला आणि त्या वृक्षाचे अनंत उपकार मानवावर असतात, म्हणून चला नाते जोडू निसर्गाशी असा संदेश देत वंदे मातरमचे कार्यकर्ते जिल्हाध्यक्ष जहीर मुलाणी, ॲडव्होकेट स्वाती बारबाई, अनिकेत हरपळे, श्रीकांत चव्हाण, रसिक जोशी, प्रदीप खेडेकर, भगवान लाके, संतोष आगलावे, आदेश देवकर, सोनाली खेडेकर, वैष्णवी माने, स्वरांजली सकट आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वृक्ष ही अत्यंत महत्वाची बाब मानली जाते, कारण निसर्गामधला सगळ्यात महत्वाचा घटक म्हणून याकडे पाहिलं जातं. म्हणूनच वंदे मातरम संघटना या जागरूक संघटनेने या जेजुरीतील 50-60 वर्षीय वृक्षाला जीवदान मिळून त्याला आपले नातेही समर्पित केले. इतकेच काय, तर त्यांनी या वृक्षाला राखी बांधत सलामी देखील केली. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
दिवस आहे. भाऊ बहिणीच्या नात्यासाठी हा खूप जिव्हाळ्याचा आणि ऋणानुबंधाचा दिवस आहे. परंतु आपण एक निसर्गाचं देणं लागतो. वृक्ष हा सुद्धा आपल्या एक जिव्हाळ्याचाच सोबती आहे. तो तो आपल्या सावलीप्रमाणे आपल्या सतत आपल्या मागे उभे राहत असतो. तर जेजुरीमध्ये जवळपास हे जे वटवृक्ष आहे, हे गेल्या 50 वर्षापासून इथं सतत आहे. सगळ्यांना सावली देणं हे त्याचं काम आहे. त्यांनी सतत सतत आपले काम व्यवस्थित पूर्ण केलेले आहे. त्यामुळे जेजुरीमध्ये वंदे मातरम संघटनेच्या वतीने आम्ही आज इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम या झाडाला आम्ही करत आहोत.
प्रयत्न करून हे.
गेले 60 वर्षापूर्वीचं जुनं झाड वाचवण्यात आलेलं आहे आणि तसेच फक्त वाचवण्यात नाही आलं तर हे झाड जिवंत राहावं यासाठी अतोनात प्रयत्न देखील करण्यात आलेले आहेत. आणि आज आम्हाला आनंद होतोय की हे झाड जिवंत राहिले आणि आम्ही त्याच्याबरोबर रक्षाबंधन साजरा करून या झाडाला एक जसं भाऊ जसं हे बहिणीची रक्षा करतो त्या पद्धतीने आम्ही देखील झाडांची रक्षा करतोय, हा एक संदेश आम्ही देतोय.
सध्या महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधन हा जिव्हाळ्याचा विषय असलेला, नाती जोडणारा आणि अतिशय स्नेहबंध सण साजरा होतोय. खरं तर वास्तविक पाहता ज्या निसर्गाने आपल्याला भरपूर दिलं त्या निसर्गाचा आपण कुठेतरी देणं आहोत याचंच भान राखत वंदे मातरम संघटनेने अत्यंत संघर्षामधून हा 50-60 वर्षापूर्वीचा वृक्ष वाचवला. तो शासनाशी संघर्ष केला आणि त्या जागी आता हा वृक्ष वाचतोय, त्याला पालवीही फुटत आहे, ही पालवी फुटत आहे आणि याचा आनंद व्यक्त करत या वृक्षाने कितीतरी वर्ष कितीतरी लोकांना सावली दिली आणि त्याचेच ऋणानुबंध ठेवत या वंदे मातरम संघटनेने अतिशय देखण्या पद्धतीची देशाला सलामी करणारी, देशाचं अस्तित्व जागवणारी, देशाचा उत्सव साजरा करणारी एक देखणी अशी राखी बनवली आणि ज्या वृक्षाने आपल्याला काय बरंच काही दिलं त्या वृक्षाला एक नवी सलामी देत, एक नवं निसर्गाशी नातं जोडत आजचा वृक्षाबंधन चा आला आपण वृक्षाबंधन सुद्धा म्हणू शकतो. हा रक्षाबंधन सोहळा त्यांनी आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने साजरा केला आहे. मी विजयकुमार हरिश्चंद्रे, जेजुरी.